अकोल्याचे खासदार अनुप धोत्रेंनी पळसोबडे येथे कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. मतदानापूर्वी त्यांनी रामनगर येथील घरी पूजा केली. त्यांनी महायुतीच्या विजयाचा विश्वास व्यक्त करत राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येईल असे सांगितले. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रेंनी आज आपल्या मूळ गाव पळसोबडे येथे कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. त्यांनी अकोल्यातील रामनगरमधील निवासस्थानी सकाळी पूजा केली आणि त्यानंतर आपल्या आई सुहासिनी आणि पत्नी समीक्षा यांच्यासोबत मतदानासाठी रवाना झाले. पळसोबडे गावातील जिल्हा परिषद शाळेत त्यांनी मतदान केले. मतदानानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी अकोला जिल्ह्यातील पाचही विधानसभा जागांवर महायुती विजयी होईल असा ठाम विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले की राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आहे आणि जनतेने यासाठी पाठिंबा दिला आहे. धोत्रेंच्या मतदानानं जनतेमध्ये चैतन्याचे वातावरण दिसून आले. त्यांनी मतदानाच्या अधिकाराचं महत्त्व अधोरेखित करताना लोकांना आवाहन केले की प्रत्येकाने मतदान करून आपला लोकशाहीतील सहभाग सुनिश्चित करावा.
जिल्ह्यामध्ये आमचे चार भारतीय जनता पार्टीचे आणि एक शिवसेनेचे शिंदे गट यांचे उमेदवार एका रेकॉर्ड मताने निवडून येणार आहे. अकोला पूर्व जो लोकसभेमध्ये सदोतीस हजाराचा लीड होता तो लीड पन्नास हजाराचा होईल एवढं मला गॅरंटी आहे, खात्री आहे.